नोंदणी व मुद्रांक विभागावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न परीक्षेत विचारले जाऊ शकतात. पहिला प्रश्न, नोंदणी अधिनियम एकोणावीसशे आठनुसार स्थावर मालमत्तेच्या खरेदी विक्रीसाठी किमान किती रुपयांच्या व्यवहाराची नोंदणी करणे अनिवार्य आहे? उत्तर पर्याय ब, शंभर. क्वेश्चन दुसरा, महाराष्ट्रात मुद्रांक शुल्क आकारणी कोणत्या कायद्यानुसार केली जाते? उत्तर पर्याय क, महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम एकोणावीसशे अठ्ठावन्न. क्वेश्चन तिसरा, एखादे खरेदी खत सेल डीड नोंदणीकृत नसेल तर त्याचे कायदेशीर परिणाम काय असू शकतात? उत्तर पर्याय ब, ते खरेदी खत केवळ पुरावा म्हणून स्वीकारले जात नाही. या व्हिडिओमध्ये आणखी काही प्रश्न घेणार आहेत. त्यापूर्वी नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीसाठी I B P S विभागावर आधारित किमान तीन ते चार प्रश्न विचारले जातील. एक्झाम गाईड सागर या चॅनलचे सागर सर यांच्या सौजन्याने आपण नोंदणी व मुद्रांक विभागावर आधारित महत्त्वाच्या प्रश्नांची सिरीज घेऊन येत आहेत. सर्वांनी Vedika Updates या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. क्वेश्चन चौथा, दस्तऐवजाच्या नोंदणीसाठी रजिस्ट्रेशन ते कोणत्या कालावधीत दुय्यम निबंधक कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे? उत्तर पर्याय ड, दस्तऐवज निष्पादित केल्याच्या दिवसापासून चार महिने. क्वेश्चन पाच, मुद्रांक शुल्क भरण्यासाठी खालीलपैकी कोणता पर्याय वापरला जात नाही? उत्तर पर्याय ई, थेट दुय्यम निबंधक कार्यालयात रोख रक्कम जमा करणे. प्रश्न सहा, भाडेपट्टा कराराची लिव्ह अँड लायसन्स ॲग्रीमेंट नोंदणी साधारण किती कालावधीसाठी अनिवार्य असते? उत्तर पर्याय क, अकरा महिनेपेक्षा जास्त कालावधीसाठी. प्रश्न सात, नोंदणी व मुद्रांक विभागाचे प्रमुख कोण असतात? उत्तर पर्याय क, नोंदणी व महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक I G R. प्रश्न आठ, ई रजिस्ट्रेशन प्रणालीचा ई रजिस्ट्रेशन मुख्य उद्देश काय आहे? उत्तर पर्याय ब, नागरिकांचा वेळ वाचवणे आणि पारदर्शकता वाढवणे. क्वेश्चन नऊ, दुय्यम निबंधक सब रजिस्ट्रेटर कार्यालयातील दस्तऐवज नोंदणी प्रक्रियेतील अंतिम टप्पा कोणता आहे? उत्तर पर्याय ड, दस्तऐवजाची नोंदणी, रजिस्ट्रेशन ऑफ डॉक्युमेंट आणि अनुक्रमणिका क्रमांक देणे. क्वेश्चन दहा, मालमत्तेचे मूल्यांकन व्हॅल्युएशन कशासाठी केले जाते? उत्तर पर्याय क, मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क निश्चित करण्यासाठी. महत्त्वपूर्ण प्रश्नांची सिरीज सुरू राहणार आहे. ज्यांना पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी सागर सरांना कॉन्टॅक्ट करा. अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक.